मोर्चाविषयीची माहिती घेतली जाते. दोन दृश्य आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये विरोधकांचा satyachamorcha, विरोधकांच्या सत्याच्या मोर्चासाठी त्यांचे कार्यकर्ते आंदोलक दाखल झाले ती दृश्य, आणि दुसरी दृश्य आहेत भाजपकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी म्हणून भाजपकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी दोन दृश्य, लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये आपल्याला मुंबईचे मनसे सं-, मुंबईचे मनसे अध्यक्ष संदीप देशपांडे, यशवंत किल्लेदार दिसत आहेत. तर हे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आपण पाहू शकतो, हातामध्ये बॅनर घेऊन हे सर्वजण आंदोलन स्थळी दाखल झालेले आहेत. rajthackeray यांनी रेल्वेने प्रवास केला, कार्यकर्त्यांनी सुद्धा रेल्वेने प्रवास करून थेट आता दक्षिण मुंबई गाठलेली आहे. आणि दुसरी दृश्य आहेत ती भाजपच्या मूक मोर्चाची. पहिली दृश्य आहेत अविनाश जाधव आणि रवींद्र मोरे, ठाण्यातले मनसेचे नेते, ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष मनसे नेते अविनाश जाधव हे सुद्धा मोर्चासाठी निघालेले आहेत. पहिल्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो पोलीस आणि आंदोलक satyachamorchaच्या संदर्भातले नेते अर्थात महाविकास आघाडीचे आणि मनसेचे नेते यांच्याशी बातचीत केली जाते, काही माहिती घेतली जाते, काही माहिती दिली जाते, काही सूचना केल्या जात आहेत. अशी पहिली दृश्य. आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये भाजपचा मूक मोर्चा हा सुरू झालेला आहे. विरोधकांच्या सत्याचा मोर्चाला उत्तर देण्यासाठी म्हणून भाजपकडून मूक मोर्चाचं आयोजन गिरगाव चौपाटी परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे.